नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे पत्रकार दिनानिमित्त पत्रकाराचा सन्मान करण्यात आल्याची. पाहूया सविस्तर. शिक्षणाबरोबरच पत्रकारितेतील विविध बाबी संदर्भात विद्यार्थ्यांना ज्ञान मिळावे व पत्रकारांचा कुठेतरी गौरव व्हावा आणि त्यांच्या पाठीवर देखील उल्लेखनीय कामासंदर्भात शाबासकीची थाप पडावी आणि त्यांचा सन्मान व्हावा म्हणून पत्रकार दिनाचे औचित्य साधून इस्लापूर सावरकर नगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या व शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने 6 जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून पत्रकार बंधूंचा डायरी व पेन देऊन त्यांना शुभेच्छा देत सन्मान करण्यात आला आहे. या प्रसंगी मान्यवर पत्रकार बंधूंनी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकारितेसंदर्भात त्यांच्या कामाचे स्वरूप, पत्रकारितेचे महत्त्व, उपस्थित विद्यार्थी व शिक्षक व पालकांना पत्रकारितेचे महत्त्व त्यांनी पटवून दिले. तर उपस्थित मुलामुलींनी पत्रकारितेची माहिती मिळवत पत्रकारांना विविध पैलूवर प्रश्न विचारत पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देत काही मुलांनी पत्रकार बनण्याची इच्छा व्यक्त केली आहे. पत्रकार दिन या कार्यक्रमाप्रसंगी दैनिक लोकमतचे नारायण दंतलवाड, दैनिक गावकरीचे परमेश्वर पेशवे, दैनिक नवराष्ट्र व GK news मराठीचे गौतम कांबळे, दैनिक सकाळचे प्रमोद जाधव, दैनिक सत्यप्रभाचे रावसाहेब कदम, दैनिक दिव्य वार्ताचे विशाल भालेराव, दैनिक लोकपत्रचे इम्रान घोडके अशा विविध वृत्तपत्राचे व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार उपस्थित होते. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समिती व शिक्षक व उपस्थित पालकांनी पत्रकारांचा सन्मान करत पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांना वही पेन देऊन त्यांचा गौरव करत त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि पत्रकार म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, ज्यामुळे आपले संविधान, लोकशाही सुरक्षित राहण्याची आणि राखण्याची महत्त्वाचे कार्य आपल्या हातून घडत असते. त्याबद्दल आपण निश्चितच नशीबवान तर आहातच, पण आपल्या पुढेही अनेक आव्हाने आहेत. त्या बाबीवर मात करून आपणास निश्चितपणे पत्रकारिता करून आपले काम चोख बजवावे लागणार आहेत, तरच भारत देशाची घडी व्यवस्थित राहील. अशा महान पत्रकारास मी अभिवादन करतो, असे उद्गार काढत पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकार बंधूंना शिक्षक इर्शाद पांडे यांनी सर्व पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पालक जगदीप हनवते, बालाजी तोंडारे, लक्ष्मण जाधव, देवकते sir, Burke sir, Farkande sir, Dhumal sir व या शाळेच्या मुख्याध्यापिका अडबलवार मॅडम या उपस्थित होत्या. Bureau report, GK news Nanded, Kinwat. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.